भारत आणि मालदीव दरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या. दोन्ही राष्ट्रप्रमुखांच्या बैठकीत भारताकडून पाच हजार कोटी रुपयांचं कर्ज देण्याची पंतप्रधानांची घोषणा. भारत आणि मालदीव दरम्यान मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी सुरू करण्याची दोन्ही राष्ट्रप्रमुखांची संयुक्त पत्रकार परिषदेत घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मालदीवची राजधानी माले इथे औपचारिक स्वागत, प्रतिनिधी मंडळस्तरीय चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावे नवा विक्रम. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडत चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस पूर्ण करणारे पंडित नेहरूंनंतर ठरले दुसरे पंतप्रधान. राज्यातल्या विविध विकास प्रकल्पांसाठी मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीत अनेक मंत्र्यांशी भेटीगाठी. रस्ते विकास, खतं आणि सांडपाणी प्रकल्पांना गती देण्यासाठी यशस्वी चर्चा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आजही गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज तहकूब. लोकसभा अध्यक्षांनी घेतलेल्या सर्वपक्षीय बैठकीत सहमतीनं कामकाज सुरू ठेवण्याचं नेत्यांचं आश्वासन. अश्लील आणि अनुचित आशय प्रसारित करणाऱ्या पंचवीस ओ टी टी मंचांवर बंदी घालण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. चेन्नईत I C F इथे हायड्रोजनवर चालणाऱ्या पहिल्या रेल्वे डब्यांची घेतलेली चाचणी यशस्वी. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली माहिती. भारतीय सैन्यासाठी हवाई संरक्षण अग्नी अग्नी नियंत्रण रडार खरेदीसंदर्भात भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडसोबत संरक्षण मंत्रालयाचा दोन हजार कोटी रुपयांचा करार. आणि मुंबई उपनगरांसह विदर्भात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना उद्यासाठी पावसाचा रेड अलर्ट.